जन खाल्लं माझ्या ताटात बसून. आज मला कळालं आपलं कोण आणि परक कोण होत. मतलबी या जगामध्ये राहिलंय फक्त स्वार्थी नात. नाही कुणाच रक्ताच ना सकन मानलेलं खरं नात. खंडीभर अंधार आपल्या बुडा खाली पण बोट आपल्याकडे देत. आणि म्हणून ह्या लाईनला बक्षीस आमच्या माऊलीकडनं. अरे आता माझ्या लक्षात नाही आता काय काय म्हणलं मी. मी माझ्या तोंडात जे जातंय ते जातंय. आज खरं कळालं मला आपलं कोण आणि परक कोण होत. काही कामाचं नाही राहिलं नात ह्या सध्याच्या जगात. खऱ्या खोट्याचा नाही राहिला जमाना, नाही कामाचं नात गोत. खंडीभर अंधार आपल्या बुडाखाली आणि बोट मात्र आपल्याकडे देत. आणि हे गाणं प्रत्येकाच्या आयुष्यावरती निगडीत आहे. चिंचवडमध्ये आहे, पिंपरीत आहे आणि तुमच्या आयुष्याच्या निगडीत आहे. हा, लोकांना काय वाटतं, आम्ही आम्ही मर्जी राखतो बरं का. तुमचंही तसंच आहे, माझंही तसंच आहे. सगळं कळतं आपल्याला, सगळं कळतं आपलं कोण आहे, परक कोण आहे. फक्त आपण काय करतो, कुणाला बोलून दाखवत नाही की तुझ्या जे मनात आहे ते मला कळलेलं आहे. फक्त आम्ही बोलून दाखवत नाही. काय करत नाही, बोलून दाखवत नाही. जाऊ द्या म्हणतो, कशाला त्याला वाईट वाटेल आपण बोलल्यानंतर. तर तसाच प्रसंग तुमच्या डोळ्यासमोर उभा करतोय मी. नाही दावलं कधी बोलून आलं डोळ्याला दिसून. लय वेळा मी बघितलं पण जाऊ दे म्हणलं. लय वेळा तुमच्या बी नजरेला आलं, घरातल्यांचा असेल, शेजाऱ्यांचा असेल, मित्राचा असेल, मैत्रिणीचा असेल, पाहुण्यांचा असेल, भावकीचा असेल, पण तुम्ही सुद्धा बोलून नाही दाखवलं कधी. का?
नाही दावलं कधी बोलून आलं डोळ्याला दिसून. आणि माणसाला धोका किंवा तुमचं वाईट व्हावं हे फक्त आपल्या माणसालाच वाटतं बरं का, बाहेरच्या माणसाला काही घेणं देणं नाही. मला का वाटेल तुमचं वाटोळं व्हावं? बरं तुम्हाला का वाटेल की माझा आवाज बंद व्हावा, हे जर सगळंच जावं, हे जर वाटोळं व्हावं, तुम्हाला वाटेल का? नाही. हे माझ्याच जवळच्या लोकांना वाटणार, तुम्हाला नाही वाटणार. माझ्या रक्तातला पाहिजे, माझ्या संग हिंडणारा पाहिजे, माझा पाहुणा पाहिजे, माझी भावकी पाहिजे किंवा जवळच्या संबंधातलं पाहिजे. तुमची प्रगती जर कुणाला वाईट वाटत असेल तर तुमच्या जवळच्या माणसांनाच वाईट वाटते फक्त. आणि ते आपल्याला कळेल असतं कुणाला वाईट वाटतं कुणाला चांगलं वाटतं, पण आपण बोलून दाखवत नाही. जाऊ दे बाय म्हणतो. नाही दावलं कधी बोलून आलं डोळ्याला दिसून, नाही दावलं कधी बोलून आलं डोळ्याला दिसून, जन खाल्लं माझ्या ताटात बसून, जन खाल्लं माझ्या ताटात बसून ग येडू त्यानच घात माझा केलाय हसून. जन खाल्लं माझ्या ताटात बसून ग येडू त्यानच घात माझा केलाय हसून.
जन खाल्लं माझ्या ताटात बसून येडू त्यानं घात माझा केलाय हसून. जन खाल्लं माझ्या ताटात बसून येडू त्यानं घात माझा केलाय हसून.
करण कांबळे अर्जुन सोंड. नाही दावलं कधी बोलून आलं डोळ्याला दिसून, नाही दावलं कधी बोलून आलं डोळ्याला दिसून, जन खाल्लं माझ्या ताटात बसून ग येडू त्यानच घात माझा केलाय हसून. जन खाल्लं माझ्या ताटात बसून ग येडू त्यानच घात माझा केलाय हसून.
जन खाल्लं माझ्या ताटात बसून येडू त्यानं घात माझा केलाय हसून. जन खाल्लं माझ्या ताटात बसून येडू त्यानं घात माझा केलाय हसून.
किरण मस्के माझा शिष्य आहे, या गाण्यासाठी पाचशे रुपयाची भेट पार्ट्या बरे. कारण का तसेच आमचे आदरणीय चव्हाण भाऊ यांच्या वतीनं सुद्धा
या ठिकाणी जयराम भोसले यांच्याकडनं पाचशे एक रुपये. धन्यवाद.
घर भाडं भरलं, चड्डी नव्हती नेसायला, त्याला चड्डी दिली. पोटाला अन्न नव्हतं, त्याला दिलं, त्यासाठी.
वा वा वा, जे बी केलेलं आहे चांगलं केलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. का जन खाल्लं माझ्या ताटात बसून ग येडू त्यानं घात माझा केलाय. जन खाल्लं माझ्या ताटात बसून ग माये त्यानं घात माझा केलाय हसून.
केलाय हसून ज्यानं खाल्लं माझ्या ताटात बसून ग येडू त्यानं घात माझा केलाय हसून.
सुरुवातीला काय असतं? सुरुवातीला गोड बोलून आधी काळजात घुसला. घात करा येणारा माणूस काय डायरेक्ट तलवार घेऊन नसतो येत, आणि जवळचा माणूस डायरेक्ट तलवारीने हाणत नाही, ती विष घालून असतात मारत. जवळची माणसं गुळ घालून मारत असतात. गोड बोलून आधी काळजात घुसला, त्यांनी चपाटीत खंजीर खुपसला.
त्यांनीच पाठीत खंजीर खुपसला, त्यांनीच पाठीत खंजीर खुपसला,
गोड बोलून आधी काळजात घुसला, त्यांनीच पाटीत खंजीर खुपसला.
त्यांनीच पाठीत खंजीर खुपसला, त्यांनीच पाठीत खंजीर खुपसला.
भीमा जाधव यांच्याकडनं वीस रुपये आलेले आहेत पार्ट्यापर्यंत. वा. कुलदीपा महाग साजन उभा कंबर खसून. आणि ह्या गावातला माझा शिष्य आहे किरण मस्के. किरण म्हस्केच्या माग उभा साजन कंबर खसून. अग जन खाल्लं माझ्या ताटात बसून ग येडू त्यानं आता माझा केलाय हसून. जन खाल्लं माझ्या ताटात बसून ग माय त्यानं खाल्लं माझ्या ताटात बसून.
ज्यानं खाल्लं माझ्या ताटात बसून ग येडू त्यानं घात माझा केलाय हसून. माझ्या ताटात बसून ग येडू त्यानं घात माझा केलाय हसून.
ज्या फरमाईश आहेत त्याचे मुकडे मुकडे गातोय. उद्या अजून तुम्हाला कीच आहे, बरोबर का हो पुजारी? त्यांनी मला सांगितलं आणि पुरुष पुजारींचा स्वभाव तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ते म्हणले माझं काय हाल होतंय, मी तिच्यासाठी माझं आयुष्य अर्पण केलेलं आहे, पण ह्या भक्त मंडळींना उद्या अजून परत आहे, किचचा कार्यक्रम आहेच, त्यांचं बी हाल नाही झालं पाहिजे, त्यांची बी झोप झाली पाहिजे. त्यामुळे जास्त वेळ न लावता अग स्वप्न पडलं ग मला का अंबाबा, हे नवीन गाणं आहे माझं सध्याचं.